आणि बातमी आळंदीत नाही, पुन्हा एकदा आळंदी लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं हादरली आहे. पुन्हा खासगी वारकरी शिक्षण संस्थेत लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. पंधरा वर्षाच्या विद्यार्थ्यावर शिक्षकानंच अत्याचार केला आहे हे आता समोर आलंय. यापूर्वी यावरती एक समिती तयार करण्यात आलेली होती. या सगळ्यांवरती जिथे वारकरी शिक्षण संस्थांचं काम चालतं, खासगी स्वरूपामध्ये शिक्षण संस्था काम करतात, अशा ठिकाणी ही खरं तर समिती नेमण्यात आलेली होती. प्रत्येक वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जाऊन पाहणी केली जाणार होती, मात्र तरीही पुन्हा एकदा आळंदीत लैंगिक अत्याचाराची घटना घडलेलीच आहे. पुन्हा एकदा खासगी वारकरी शिक्षण संस्थेत लैंगिक अत्याचार झालेला आहे. पंधरा वर्षाच्या विद्यार्थ्यावरती शिक्षकानं अत्याचार केलेला आहे. या प्रकरणी देहू फाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, पुन्हा एकदा दुर्घटना घडलेली आहे. यापूर्वी समिती तयार करण्यात आली, तेरा वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी सुद्धा करण्यात आली होती, मात्र काही परिणाम झालेला दिसत नाहीये.
नक्कीच प्रज्ञा, याच्या आधी देखील आळंदी परिसरामध्ये असलेल्या खासगी ज्या शिक्षण संस्था आहेत या शिक्षण संस्थांमध्ये अशा प्रकारच्या बाललैंगिक अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असल्याचं समोर येत होतं. त्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली. त्यानंतर वीस समित्या गठीत करण्यात आल्या होत्या. या प्रत्येक समित्यांमध्ये तीन सदस्य होते. त्यांचा जो अहवाल आला त्या अहवालानंतर सुद्धा काल पुन्हा अशा प्रकारची घटना घडल्याची माहिती समोर येते. आळंदी देहू फाटा परिसरामध्ये असलेल्या एका खासगी शिक्षण संस्थेमध्ये हा प्रकार पडलाय आणि या विद्यार्थ्याला जो शिक्षक शिकवणार होता त्यांनी हे कृत्य केल्याचं असल्याचं या विद्यार्थ्यांनी म्हटलंय. पंधरा वर्षाचा हा विद्यार्थी आहे. याबाबत त्यांनी जो संस्थेचा संस्था चालक आहे त्याला सुद्धा याबाबतची माहिती दिली, मात्र त्यांनी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्यानं या विद्यार्थ्यांनी थेट दिघी पोलीस स्टेशन गाठलं आणि झालेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. घटनेचं गांभीर्य ओळखत दिघी पोलिसांनी आरोपी जो शिक्षक आणि संस्था चालक या दोघांच्या विरोधात सुद्धा बाललैंगिक अत्याचाराच्या जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत या दोघांवरती गुन्हा दाखल केला. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय की वारंवार या घटना घडतायत आणि त्यावरती चौकशी समिती नेमूनही म्हणावी तशी कारवाई होत नाहीये. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सूरज.